त्र्यंबकेश्वर शहरातील तरुण, उत्साही आणि धडाडीचा कार्यकर्ता म्हणून ओळख असलेले देविदास उर्फ देवा झोले हे येत्या त्र्यंबकेश्वर नगरपरिषद निवडणुकीत वॉर्ड क्रमांक दोनमधून भारतीय जनता पक्षाकडून उमेदवारीसाठी इच्छुक असल्याचे त्यांनी जाहीर केले. गॅस एजन्सीत नोकरी करत असताना देवा झोले यांनी प्रत्येक नागरिकांशी हितसंबंध जोपासले असून समाजातील सर्व घटकांमध्ये चांगली लोकप्रियता मिळवली आहे. नागरिकांच्या सुखदुःखात सदैव धावून जाणारे आणि सामाजिक कार्यात नेहमीच अग्रेसर असलेले झोले हे गेल्या पाच ते सहा वर्षांपासून सक्रिय सामाजिक कार्य करत आहेत. जनतेच्या आग्रहास्तव त तसेच त्यांच्या पाठिंब्यावर देवा झोले यांनी भाजपकडून उमेदवारी मागितली असून पक्षाने मला संधी दिल्यास प्रभागाचा सर्वांगीण विकास घडवून आणण्याचा माझा प्रयत्न असेल असा ठाम विश्वास त्यांनी व्यक्त केला. याच पार्श्वभूमीवर देविदास उर्फ देवा झोले यांची रोखठोक मुलाखत नक्कीच बघा.
राज्यामध्ये स्थानिक स्वराज्य निवड निवडणुकांची प्रभाग रचना जाहीर झाल्यानंतर त्र्यंबकेश्वर नगर परिषदेतील वार्ड क्रमांक दोनचे इच्छुक उमेदवार देविदास झोले आपल्यासोबत आहेत. ते नेहमीच गोरगरीब अ, म, जनतेच्या अडीअडचणी सोडवण्यामध्ये तत्पर असतात. अ, देविदास झोले आपल्यासोबत आहेत. देविदास दादा, काय सांगाल, कशा पद्धतीने तुमचं शिक्षण झालं, कुठे शिक्षण झालं, कुठं वाढलात तुम्ही?
माझं तर जन्मभूमी त्र्यंबकेश्वरच आहे. माझं इथं शिक्षण पण इथंच झालं आणि जे मी आपल्या यांच्यामध्ये राहतो, सर्वसामान्य जनतेमध्ये लहानचे मोठा झालो.
शिक्षण किती झालं, शिक्षण कुठं केलं?
शिक्षण माझं त्र्यंबकेश्वरलाच झालं, बारावीपर्यंत शिक्षण झालं माझं.
देविदास दादा, तुम्ही कशाच्या आधारावर निवडणुकीच्या रिंगणात उतरत आहात?
मला जनतेचा सर्व स सपोर्ट आहे नाही का. मला जनता म्हणते का सर्व इथं नगरसेवक जे होऊन गेले ते येऊन आणि त्यांचं त्यांची पोळी भाजून गेले, त्याच्यामुळं तू सर्वसामान्य मुलगा आहे बा, सर्वांमध्ये उठतो बसतो, सर्व समाजकार्य वगैरे करत राहतो. काही पण गणपती विसर्जन आपलं हेच आलं, त्याच्यानंतर नवरात्र उत्सव आलं, हे आपले शिवाजी महाराजांची जयंती किंवा आपले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती उत्सव आलं, राघोजी भांगरेंचं आलं, म्हणजे सर्व काही एक स सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून सर्व मला जनता बोलती का तू राय बुवा, सर्व लोक येऊन त्यांचा त्यांचा फायदा करून जातात.
शिवाजी.
तर आपल्या सर्व वार्डातल्या लोकांचा मला सपोर्ट आहे का तू जर चांगलं आहे बुवा, काहीतरी करतोय तर मग तू करायला पाहिजे बुवा असं, त्याच्यामुळं मग मी करतोय.
हो. देवादादा, अनेक गेल्यावर अनेक वर्षापासून तुम्ही समाजकारण राजकारण करत आहात. नेमक्या तुमचा जो वार्ड आहे त्या वार्डमध्ये काय काय समस्या आहे तुम्हाला वाटतात?
आता आमचा जो प्रभाग क्रमांक दोन वार्ड आहे, या वार्डमध्ये दोन वाड्या आहे, एक झाली सुंदरवाडी, एक झाली दोबडवाडी. तर इथं काही वर्षापासून ते पाण्याचा प्रॉब्लेम आहे. तिथं नगरपालिकेची पाईपलाईन तर आली आहे पण पाणी येत नाही. त्याच्यानंतर झाला रस्त्याचा पण प्रॉब्लेम आहे. तर मग हे जे आहे, त्याच्यानंतर बाकी अदर जे आहे आपली कोळीवाडी झाली, शिक्षक कॉलनी झाली, काही इकडचं पोस्ट गल्ली वगैरे हे जे आहे चाळी झाली, इकडं पण काही रस्त्याचे याचे त्याच्या काहीतरी समस्या आहे. तर ते सोडवण्याचा मी प्रयत्न करेल.
तुम्ही निवडणुकीच्या रिंगणात तर उतरला आहात, पण कुठल्या पक्षाकडे तुम्ही इच्छुक म्हणून आपली उमेदवारीवर दावा केलेला आहे? कुठल्या पक्षाकडे तुम्ही उमेदवारी मागताय?
मी जनतेच्या याच्यावर तर उभा राहिलोच आहे, मला जनता होती त्याच्यामुळं मी पक्षाकडं तर अजून तिकिटाची मागणी तर करतोच आहे, पण मी भारतीय जनता पार्टीच्या याच्यावर तर उभा राहतोच आहे. पण मला ज्या बी पक्षाचं तिकीट भेटेल त्या पक्षाचं मी प्रामाणिकपणे काम करेन.
म्हणजे तुम्ही शंभर टक्के उभे राहणार आहे.
आणि मी तर तिकिटाचा विषय असो या नसो तरी पण मी माझ्या जनतेने मला पाठिंबा दिला, मी त्या याच्यावर तर उभा राहणारच.
तुम्ही भारतीय जनता पार्टीकडे तिकिटाची मागणी केलेली आहे, पण भारतीय जनता पार्टीने तुम्हालाच का उमेदवारी द्यावी?
भारतीय जनता पार्टीने यावं आणि आपल्या दोन नंबर वार्डामध्ये यावं, त्याचा सर्वे करावा, माझं कामकाज बघावं, त्यानंतर मग त्यांनी त्याच्यावर निर्णय घ्यायला घ्यायला पाहिजे.
शंभर टक्के तुमच्या कामाच्या आधारावर तुम्हाला ते तिकीट देतील.
हो, माझं काम चांगलं आहे. मी कधी पण अडअडचणीला कोणाच्या पण मदतीला धावून जातो. नाही तर तुम्ही विचारू शकता नाही का ज जनतेला.
तुम्ही गेल्या अनेक वर्षापासून राजकारणात, समाजकारणामध्ये आहात. कुठल्या कुठच्या अडीअडचणी तुम्ही सोडवल्या आहेत? काय काय सामाजिक कार्य केलेले आहे?
मी सामाजिक कार्य तर माझं असं का लोकांचं काही सुखादुःखात अडचणी असल्या तर कोणाच्या दुःखात असो कोणाच्या सुखात असो तरी मी जातो. काही झालं त्यांचं नगरपालिकेचं काही असलं तिथं जातो. त्याच्यानंतरचा विषय त्यांचं दवाखान्याचं असलं ते पण करतो. आणि दुसरं असले काही अडअडचणी तर मी ते सर्व त्यांना धावून जातो. मी पदावर आता असो किंवा नसो तरी पण मी पुढं ते काम करत राहणार.
देवाभाऊ, जनतेने तुमच्यावरच का विश्वास ठेवावा आणि तुम्हालाच का निवडून द्यावं?
आता तर मला जनतेनेच उभं केलं आहे तर मग त्यांनी मला निवडून द्यावं या हिशोबाने तर केलं आहे. मी त्यांच्या घरातला मुलगा आहे नाही का, सर्वसामान्य कुटुंबातला आहे आणि त्यांच्यातच लहानचे मोठा झालो आहे, तर त्यांनीच मला पाठिंबा दिला आहे का तू उभा राहा. तर मग मला त्यांच्याकडनं अपेक्षा आहे की त्यांनी मला उभं केलं म्हणजे त्यांनी मला निवडून द्यावं.